जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जिल्ह्यामध्ये अवैध अग्निशस्त्रे आणि हत्यारे बाळगणाऱ्या इसमांचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबतचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने अग्निशस्त्रे बाळगणाऱ्या इसमांचे रेकॉर्ड तपासून अग्निशस्त्रांची माहिती काढत असताना पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना गुप्त बातमीदारामार्फत लखन भाऊसाहेब आल्हाट राहणार नेवासा हा त्याच्या साथीदारांसह विनापरवाना बेकायदेशीररित्या गावठी कट्टा आपल्या कब्जामध्ये बाळगून तो विक्री करण्याच्या उद्देशाने भिस्तबाग महालासमोर सावेडी परिसरामध्ये येणार असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार भिस्तबाग महाल सावेडी परिसर या ठिकाणी सापळा रचून कारवाई केली असता लखन भाऊसाहेब आल्हाट वय वर्ष 32, लखन उर्फ लक्ष्मण सुधाकर सरोदे, अविनाश उर्फ देविदास उर्फ आबा विक्रम उर्फ विक्रांत आल्हाट या तिघांना अटक करण्यात आली असून त्यांची अंगझडती घेतली असता 30,000 रुपये किमतीचा गावठी कट्टा, 1,000 रुपये किमतीचे 2 जिवंत काडतूस, 70,000 रुपये किमतीची विना नंबरची होंडा कंपनीची शाईन मोटारसायकल असा एकूण 1,01,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून त्यांच्याविरुद्ध तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा तसेच जिल्ह्यातील इतर पोलीस स्टेशन यांनी अवैध शस्त्र जप्तीची मोहीम राबवलेली आहे. यासंबंधी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब यांनी सर्वांना आदेश दिले आहेत. स्थानिक गुन्हे शाखेचे API Thorat, ASI Kale आणि त्यांचे सहकारी हे साधारण 11 वाजेच्या सुमारास इथे सावेडी परिसरामध्ये फिरत असताना त्यांना 3 इसम संशयित दिसले. त्याप्रमाणे त्यांनी सदर इसमांना ताब्यात घेतला. ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी झडती घेतली असता त्यांच्याकडे एक गावठी कट्टा आणि 2 जिवंत काडतुसं असं मिळून आलेलं आहे. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी सदर इसम लखन भाऊसाहेब आल्हाट, लखन सरोदे, अविनाश देवीदास आल्हाट सर्व राहणार मोरया चिंचोरे, तालुका नेवासा यांना पथकाने ताब्यात घेतलेला आहे. सदरचे इसम हे रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत. यापुढेही अवैध शस्त्रांविरुद्धची मोहीम ही याच प्रकारे राबवली जाणार आहे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, अहमदनगर.